दादा नमस्कार.
नमस्कार दादा, मी विशाल मस्कर वालिवले आणि आमचा ग्रुप नवीन अंबरनाथ पिस्तूल ग्रुप वडवली.
दादा आपली ओळख द्या ना. वडवली. आणि आज आपल्या मला वाटतं दावणीचा जी बैला होती त्यांचा गुलाल झाले या उंबरखेड वाड्यामध्ये. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आजचा गुलाला तर आम्हाला आनंदच झालेला आहे. सलग आमच्या आता पंचवीस शर्ती झाल्या बैलाच्या.
अं, नावं सांगा ना आपल्या बैलांची.
शिवराज आणि हरण्या.
हरण्या. अं, गाडी कुठली होती आपल्याला समोरून आज?
समोरची गाडी चेचपाडा.
चिंचपाड्याची गाडी होती. ती गाडी पण खूप चांगली होती. त्याविषयी काय?
चांगली होती, मस्त पळाली.
आणि अं, आपल्या बैलांविषयी माहिती द्या ना. आतापर्यंत आपल्या बैलांची कुठं कुठं गुलाला झालेली आहे?
उसाटणा झालाय, बोनिवली झालाय, कासगावला झाल्यात, अजून भरपूर ठिकाणी झालं, पाटगावला झाल्यात, देसाईला झालंय, सावली मैदान.
अं, म्हणजे हीच गाडी पलते का आपली?
नाही नाही, अजून एक घरी आहे आपला बैल, पिस्तूल आहे आणि हा घुंगरू एक असतो याच्यामध्ये. आज आज ही पळवली.
आज पैऱ्यामध्ये ही गाडी पलवली. अं, किती झाले ती या या जोडीची गुलाला किती झाल्यात?
या जोडीचे झाले तीन चार.
तीन चार गुलाला झालेत. काय सांगाल आठवणीची गुलाला काय सांगाल?
आठवणीची गुलाला म्हणजे जिथं आमची इज्जतीचा सवाल असतो ना तिथं बैल आमची कधी मान खाली घालत नाही. असा बोनिवली झालेला आहे का मित्रा मित्रांनीच लावून दिलेली होती आमची, तर ती तशी इज्जतीचा सवाल होता, मग बैलांनी कधी मान खाली घालून नाही दिली आमची.
म्हणजे मालकासाठी ती पलतात.
पलतात
आणि आज आपल्या सोबत भरपूर जण आहेत, यांच्याविषयी काय सांगाल?
भरपूर जण आहेत. अजून आपली पोरं तिकडे गेलेत गाड्या बघायला.
अं, बैला आपल्या दावणीला एक्झॅक्ट कधी आल्या ती?
आता हा आल्याला झाला एक दीड वर्ष झाला आणि दुसरा आहे त्याला झालं दोन दीड दोन वर्ष आलं आणि याला एक झालं तीन महिने झालं.
तीन महिने झालं.
हम्म
तीन महिन्यामध्ये चार गुलाला झाली,
चार गुलाला याच्या यांच्यामध्ये चार झाले, विदाउट दुसरा बैल होता त्याच्यामध्ये पण झाले.
ती वेगळी झाली. अं, या बैलांना खूप चांगलं नाव ठेवलंय आपलं आतापर्यंत आणि मला तर वाटतं यांचं भविष्य खूप चांगलं आहे. कसं बघता यांचं भविष्य तुम्ही?
हो, भविष्य काय आता फक्त नक्कीच चांगलं आहे. आता आतापर्यंत त्यांनी पंचवीस गुलाला दिला, आम्हाला कधी त्यांनी म्हणजे नाराज नाही केला. आमच्यासाठी बोलतो तो, ग्रुपसाठी बोलतो,
अं, भरपूर ना मुंबईमध्ये आपल्या गाडा मालक आहेत, अं, दिग्गज गाडा मालक. येणाऱ्या भविष्यामध्ये आपलं नाव पण दिसणार आहे मला तर वाटतं आपल्या दावणीची बैल आहे त्याच्यामुळे.
दिसणार आहे.
आणि आज या मैदानाचं नियोजन कसं झालं आपलं?
नियोजनाचा असं बसलेले सर्व पोरं, तर समजला जवळच मैदान आहे, मग जायचं ठरला तर मग घरचं, तो पण आपला घरचाच बैल आहे, जवळचाच आहे आपल्या, फक्त गोठा वेगवेगळा आहे दोन्ही बैलांचा, बाकी एकच घरचीच बैल आहेत दोन्ही.
अं, अं, इथलं नियोजन कसं आहे मैदानाचा?
मैदानाचं नियोजन मस्त आहे, खाली पण काय गर्दी नाही काय नाही, म्हणजे असं त्रास नाही बैलांना पण, पटकन जातात ना सुटून येतात. भरपूर मस्त आहे नियोजन, फाटी वगैरे मस्त आहे, लांब लचक आहे.
आपले आज गाडीवर ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर आमचा घरचाच ड्रायव्हर विशाल ड्रायव्हर.
विशाल ड्रायव्हर.
नक्कीच ना, कारण ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर नक्कीच चांगला असलं की आपली गाडी गुलालात राहतो.
गुलालात राहते.
काय आहे गुलालाचं महत्व आपल्यासाठी?
गुलालाचं महत्व भरपूर काय आहे. पैशांनी तर काय होत नाही, पण जसा गुलाल जर अंगाला लागला तर चेहऱ्यावर आनंद वेगळाच निर्माण होतो.
अ, घरच्यांची प्रतिक्रिया कशी असते आपण जेव्हा मैदानाला येतात तेव्हा?
घरच्यांची प्रतिक्रिया चांगलीच असते. घर घरून निघताना बैलाची आरती करतात, जिंकून या बोलतात, जिंकून गेल्यावर आरती करतात, म्हणजे त्यांची पण त्यांना पण आनंद होतो बैल जिंकून आला का.
अ, आपण जी बैला घडवल्यात आता दावणीला, यांचे डेली रुटीन कसे असते मग?
डेली दिसाड त्यांना चालवायला नेतो, दहा एक किलोमीटर असं फिरवायचं. जर जास्त आराम असला बैलांना तर मग झुपून वगैरे असं नेतो लांब, म्हणजे व्यायाम तर हप्त्यातून दीड हप्त्यातून पावंडी त्यांना व्यायाम चालूच असतो.
पलवता किती दिवसामध्ये?
पलवतो हप्त्यातून किंवा हप्त्यातून एक टाइम, नाही तर जास्तीत जास्त जवळ अड्डा असेल तर दोन टाइम.
दोन टाइम. नक्कीच ना. आता मुंबईमध्ये नाव होतंय तर पुढचा काय विचार केलाय का आपण तीन फेऱ्यामध्ये पलावा?
तीन फेऱ्यामध्ये पलाची इच्छा आहे, पण आता आपल्याकडे जवळ चालू आहेत तर मुंबईमध्ये, मग नंतर पावसाळ्यात वरती झालं.
अ, नक्कीच. अ, मुंबई केसरी आपला झाला तिथं त्या मैदानाला होती का आपली ही जोडी?
नऊ ते नऊ.
आणि आता ही मैदानं होतात कुठं ना कुठं, मला तर वाटतं ही मानाची मैदानं होतात. आता त्या दिवशी पण एक मैदान झाला उसडण्याला, तिथं आपली गाडी गुलालात राहिली ना?
हो.
आणि काय सांगाल सर्वांच्या पोरांच्या बद्दल काय सांगाल, कारण सर्व एकत्र आल्यानंतर एक जोडी घरून आपला एक वर्चस्व निर्माण करतात.
पोरं जर पोरांचा सपोर्ट असेल तर बैलगाडा शर्यत आहे, नाही तर नाही. एकट्याचा कोणाचं काम नाही का शर्यत करणं म्हणून. पोरं लागतात गाडा हे ते करायला, पोरं असली सर्व नियोजन भरपेट होतो तरच.
आपल्या ग्रुपचं म्हणजे सुरुवात कधी झाली आपल्या ग्रुपची?
आपल्या ग्रुपची सुरुवात झाली आता तीन साडेतीन वर्ष आलं. जेव्हा बैल नव्हती तिथून ग्रुप आपला पहिल्यापासूनच होता. पोरांना आवड होती म्हणून मग बैल घेतली, या क्षेत्रात उतरलो. नाद तर सर्वांनाच होता, पण बघायला जायचो ना, त्यामुळं मग आपण पोरांना याचे त्याचे बघायला जाण्यापेक्षा बोललो आपण स्वतःचे घेऊ. मग तशी पोरांनी मेहनत पण तेवढी करतात पोरं सगळी मिळून.
अं, या क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर आपण काय शिकला?
या क्षेत्रामध्ये संयम पालाचे खूप मोठी गोष्ट आहे का कधी लगेच लागत नाही काही गोष्ट, नाही एकदा लागली का ती टिकून ठेवणं आपल्यावर आहे, कसं टिकवायचं का नुसतं काय करायचं.
चालेल, असंच गुलाला घेत राहा आणि आपल्या चॅनलकडून तुम्हाला नेहमी शुभेच्छा असतील.
धन्यवाद.